मध्ये मी विनोद पवार पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की एप्रिल महिन्यामध्ये आले लागवडीचं नियोजन आणि त्यासाठी पूर्व तयारी काय करायला हव्यात आणि आजचे जे आहेत तर फेब्रुवारीचे पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे आलेचे बाजारभाव या दोन्ही गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी फोन करतात की यावर्षी आम्हाला एप्रिल महिन्यामध्ये आले लागवडीचं नियोजन करायचं आहे, तर त्याच्या मार्गदर्शन तत्पर एक व्हिडिओ तयार करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तर आपल्याला यावर्षी काय आहे की जास्त पाऊस होता, पाऊस जास्त असल्यामुळे यावर्षी पाणीचा साठाही मुबलक आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं आहे की बा लागवड ही एप्रिल महिन्यामध्ये करावी असं बऱ्याच शेतकऱ्याचं नियोजन आहे. शेतकरी मित्रांनो, प्रिव्हेंटिव्ह नियोजन करत असताना आपल्याला एक काही काळजी घ्यायची गरज म्हणजे असं आहे की पूर्वतयारी आपल्याला लागवडीच्या आधी, तर ते अशी आहे की शेतकरी मित्रांनो आपल्याला बेणेची निवड आणि त्याचनंतर बेणेची निवड करत असताना बेणेची हार्वेस्टिंग. तर आपल्याला जर एप्रिलच्या दहा एप्रिलनंतर मोस्टली जास्त शेतकऱ्याची आल्याची लागवड करत असतात आणि एप्रिल महिन्यामध्ये लागवडीचे फायदेही आपण बघणार आहोत आणि तोटेही बघणार आहोत. आणि एप्रिल महिन्यामध्ये आल्याची लागवड केल्याच्यानंतर उत्पादनामध्ये किती प्रमाणात वाढ होते तर तेही आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. शेतकरी मित्रांनो, आपण एप्रिल महिन्यामध्ये लागवड करत असताना आपल्याला आता जे आहे तर चालू आहे पाच फेब्रुवारी आणि आपल्याला अजून दहा दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने आपल्याला म्हणजे वीस फेब्रुवारीपर्यंत आपल्याला आल्याची बेणे हे चांगली बघून आणि चांगला प्लॉट बघून आपल्याला निरोगी बेणे बघून आल्याचे बेणेसाठी काढणी करून घ्यायला हवी, ज्या शेतकऱ्यांना पंधरा ते वीस एप्रिलच्या आसपास लागवड करायची असेल असं. आणि लागवड करून ते बेणं व्यवस्थित बीज प्रक्रिया करून आणि त्याचा एक चांगला झाडाखाली स्टॉक मारावा, सावलीमध्ये त्याचा स्टॉक करावा, बेण्याची आडी लावावी. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, लागवडीपूर्वी आपल्याला पा पन्नास ते पंचावन्न दिवसाची आडी असणं हे फार गरजेचे असते बेणेमध्ये. त्यासाठी जर्मिनेशनसाठी आपल्याला त्याचा पुढं जास्तीत जास्त फायदा होतो आणि त्याचं जे आहे तर आल्याचं जर्मिनेशन आपल्याला स्ट्रॉंग आणि फुटवे हे चांगले बघायला मिळतात. सर्वप्रथम आपल्याला बेणे निवडत असताना बेणे हे सड कंदकूज असं असलेलं नको आणि ज्या प्लॉटला जास्त पी जी आरचा वापर केलेला असेल तर तेही बेणं आपल्याला नको. शेतकरी मित्रांनो, <clears throat> जे आहे तर एप्रिलमध्ये लागवड करत असताना आपला फायदा एक असा आहे की एप्रिल महिन्यामध्ये जेव्हा आपण लागवड करत असतो जमिनीची पूर्व मशागत काही सांगायचं टॉपिक नाही, कारण की शेतकऱ्याला पूर्व सगळ्या कल्पना असतात की आपल्याला जे आहे तर दोन फळी नांगरणी नांगर नागाटणी करून घ्यावी. जे आहे तर रान हे कमीत कमी दोन दीड ते दोन अडीच महिन्यापर्यंत आपलं तपलं पाहिजे, त्यांनी ऊन हे खाल्लं पाहिजे. त्यानंतर जे आहेत बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव हा कमी होतो, निमॅटोडसारख्या आजारांचा प्रादुर्भाव हा कमी होतो, माईट आणि थ्रिपसारख्या रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला पिकावरती कमी बघायला मिळतो. चांगली जमीन तापल्याच्या नंतर जे आहे तर पीक हे जोमदार आणि पिळदार आणि त्यानंतर जे आहे तर चांगली वाढही होत असते. शेतकरी मित्रांनो, एप्रिलमध्ये लागवड करत असताना एक असा फायदा आपल्याला बघायला मिळतो की उष्णता ही जास्त असते, उष्ण असते आणि कोरडे हवामान असते. सगळ्यात पहिले या दोन मेजर गोष्टी. उष्णता जास्त असल्यामुळे आले पिकाला जे आहे तर सदोतीस ते अडतीस सेल्सिअस, बत्तीस ते अडतीस सेल्सिअस या दरम्यान आलेला पोषक वातावरण मानलं जातं उष्णता, आणि त्यासाठी आल्याचे जे आहे तर जर्मिनेशन हे आपल्याला चांगलं बघायला मिळतं.
दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, कोरडे हवामान असल्यामुळे काय होतं की उन्हाळा आहे, त्याच्यामध्ये मॉइश्चर, वातावरणाच्या हवेमध्ये आर्द्रता राहत नाही, म्हणजे माय मॉइश्चर राहत नाही, ओलावा राहत नाही. कोरडे हवामान असल्यामुळे काय होतं की बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा कमी होतो आणि त्यामुळे काय होतं की पीक हे आपल्याला जोर जोमदार आणि चांगलं बघायला मिळतं. तिसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये आपण जेव्हा लक्षात घेतो की एप्रिल महिन्यामध्ये लागवड करत असताना आपल्याला पाण्याचा साठा हा मुबलक असायला हवा, कारण की एप्रिल महिन्यामध्ये जे आहे तर मराठवाड्यामध्ये सरासरी टेम्परेचर हे खूप हाय जातं किंवा उष्णता जे आहे तर जे आहे तर चाळीसच्या पार से चाळीस सेल्सिअसच्या पुढं आपल्याला तापमान बघायला मिळतं. त्यामुळे काय होतं की त्या अशा वेळेस आपल्याला पाणी हे जो सोर्स आहे आपल्याला पिकाला देणारं ठिबकचं पाणी असेल किंवा तुषार प्लस ठिबकना आपल्याला दोन्हीचेही साधन हे आपल्याला ठे ऑप्शन म्हणून ठेवायला हवं. ठिबक तर कंपल्सरी राहतं, पण आपल्याला त्याच्यामध्ये तुषारचं सुद्धा ऑप्शन हे शेतकरी मित्रांना ठेवायला पाहिजे. जेणेकरून काय होतं शेतकरी मित्रांनो की आपल्याला व्यवस्थितरित्या आपल्या आले पिकामध्ये जे आहे तर ओलावा हा कायम टिकून राहील, तसं आपल्याला बेनिफिटही मिळतं. शेतकरी मित्रांनो, राहायला एप्रिल महिन्यामध्ये जे आहे तर लागवड केल्याच्या नंतर आपल्याला एक असा एक उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ बघायला मिळते, कारण का की पुरेपूर वेळ हा त्या पिकाला मिळत असतो. जे आहे तर जूनमध्ये आपण सरासरी लागवड करतो तोपर्यंत रोपं जे आहे तर स्टेबल होऊन जातात आणि स्टेबल झाल्याच्या नंतर तिथून पुढे चार महिने हे पिकाला मिळतात. आणि एप्रिलमध्ये लागवड केल्याच्यानंतर आपल्याला सव्वीस पंचवीस ते तीस दिवसाच्या आत आपल्याला शंभर टक्के प्लॉटचं जे जर्मिनेशन आहे तर ते बघायला मिळतं. तर त्या पार्श्वभूमीवर आपण जर बघायचं जर झालं तर एप्रिलमध्ये जे आहे तर लागवड केल्या, जर आपण आल्याची लागवड जर केली तर आपल्याला ॲज कम्पेअर जूनच्या लागवडीपेक्षा आपल्याला उत्पादनामोठे उत्पादनामध्ये तीस टक्क्यापर्यंत वाढ ही बघायला मिळते. त्याचबरोबर काय शेतकरी मित्रांनो की रोपं जे आहे तर एकदम म्हणजे रोप जे आहे म्हणजे आपण आलेचं जे जर्मिनेशन झालेले जे स्टंप असतात किंवा आलेचं जर्मिनेशन झाल्याच्या नंतर जे पीक असतं तर ते त्याला रोगप्रतिकारशक्ती इतर कंपॅरिझन जूनच्या प्लॉटपेक्षा जास्त असते आणि त्यानंतर ते सहजासहजी रोगाला बळी हे पडत नाही. तर त्या पार्श्वभूमीवर शेतकरी मित्रांनो एप्रिल महिन्यामध्ये लागवड करत असताना आपल्याला फायदा हा असा होतो. फक्त आपल्याला तोटा एक असा आहे की जर पाण्याचा सोर्स कमी असेल किंवा पाणी कमी असेल किंवा आपलं जर इतर काही अडचणी असेल तर फक्त टेम्परेचरमुळं काय होतं की आपण जेव्हा बेड सिस्टीममध्ये आल्याची लागवड करतो आणि उष्णता जर जास्त असेल आणि पाणी हे मुबलक नसेल त्यावेळेस कंद कुजण्याची शक्यता शंभर टक्के असते. त्यानंतर कंद मर याची शक्यताही जास्त असते. तर त्या पार्श्वभूमीवर आपल्याला त्याची काळजी घेणे फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि फुलंब्री तालुक्यामध्ये जे आहे तर शेहेचाळीसपासून तर सत्तेचाळीसशेपर्यंत आजचे बाजारभाव आहे जागेवरचे चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल ते चार हजार सातशे प्रति क्विंटल. आणि आपल्या ज्या भागामध्ये वेगवेगळे सौदे झाले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावे आणि सांगावे आणि आपला जो तालुका जिल्हा असेल तिथं काय सौदे झाले त्या हिशोबाने आपलं मार्गदर्शन करावं. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.